नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. पहा, आजचं जे टायटल आहे काय आहे, ह्या शंभर टक्के ह्या इंग्रजीच्या शब्दांनीच इंग्रजी वाक्य परिपूर्ण होतात. खरे, तुम्ही जर हे लेक्चर पूर्ण पाहिलं तर मग तुमच्या लक्षात येईल, कारण की हे जे शब्द आहेत तुमचं वाक्य पूर्ण असतं, पण त्याच्या आधी जसं की बघा, मी गांभीर्याने बोलत आहे, मी स्पष्टपणे बोलत आहे, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता सुदैवाने, है की नाही. जसे की बघा पर्सनली म्हणजे मी स्वतःबद्दल सांगायचं तर, किंवा थोडक्यात सांगायचं तर, किंवा कायद्याच्या दृष्टीने बोलायचं तर, त्यांच्यासाठी काही मोजके शब्द आहेत, तुम्हाला पूर्ण वाक्य बोलायचं नाही, राईट. मग ते शब्द कोणते आणि त्यांचा वाक्यात उपयोग कसा होतो आणि त्यांचा अर्थ काय होतो तेच आपण आज पाहणार आहोत. बघा, पहिलं जे वाक्य आहे, साधारणपणे धूम्रपान न करणारे करणाऱ्यांपेक्षा जास्त निरोगी असतात. बघा, साधारणपणे धूम्रपान न करणारे, आता इथं जो शब्द आहे कुठला, साधारणपणे, ह्याला बघा बरेच लोक वापरत असतील जनरली, है की नाही, जनरली साधारणपणे, है की नाही. त्यामुळे तुम्हाला काय वापरायचं साधारणपणेला जनरली. बघा वाक्य काय होतं, generally comma people who don't who don't smoke are more are healthier healthier than those who do. Okay, म्हणजे साधारणपणे धूम्रपान न करणारे करणाऱ्यांपेक्षा जास्त निरोगी असतात. म्हणजे जनरली हा शब्द तुम्हाला काय साधारणपणे, त्यासाठी तुम्हाला मला पूर्ण वाक्य द्यावं लागेल. आता त्यानंतरच आहे, थोडक्यात सांगायचं तर आपल्याला जास्त मेहनतीने काम करण्याची गरज आहे. म्हणजे थोडक्यात थोडक्यात सांगायचं तर आपल्याला जास्त मेहनतीने काम करण्याची गरज आहे. म्हणजे briefly we need to work harder. त्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना, स्वतःबद्दल सांगायचं तर मी ट्रेनने प्रवास करणे पसंत करतो. स्वतःबद्दल सांगायचं तर मी ट्रेनने प्रवास करणे पसंत करतो. म्हणजे personally personally I prefer Travelling by train. त्यानंतरची पहा वाक्यरचना. शेवटी मी प्रत्येकाचे आभार मानू इच्छितो. शेवटी प्रत्येकाचे मी आभार मानू इच्छितो. Finally I would like to thank everyone. त्यानंतरच पहा, सुदैवाने, कुठला शब्द आहे? सुदैवाने स्फोटात कोणालाही लागलं नाही. बघा शब्दांवर तुम्ही बघा, ह्या शब्दांचा अर्थ का होतोय. ओके, सुदैवाने स्फोटात कोणालाही लागलं नाही म्हणजे फॉर्च्युनेटली किंवा luckily no one was hurt in the explosion. No one was hurt in the explosion. Explosion म्हणजे काय? स्फोट. घ्या वाक्यरचना लिहून घ्या. नंतरची वाक्यरचना बघा. साधारणपणे साधारणपणे मी सकाळी लवकर उठत नाही. Normally I don't wake up early. इथं तुम्ही गेटअप पण म्हणू शकता. I don't wake up early in the morning. नॉर्मलीचा अर्थ इथं काय झालाय? साधारणपणे. नंतर आहे दुःखाची गोष्ट ही की तो त्याच्या चुकांपासून कधीच शिकत नाही. दुःखाची गोष्ट ही की तो त्याच्या चुकांपासून कधीच शिकत नाही म्हणजे सॅडली. बघा छोटा शब्द आहे, कॉमा, सॅडली he never. बघा हे शब्द खूप छोटे आहेत पण यांचा आवाज खूप मोठा होतो, अर्थ खूप छान निघतो. म्हणजे तुमच्या बोलण्यातनं तुम्ही म्हणजे असं समोरच्याला सांगतोय की अरे बाबा मलाही इंग्लिश बोलायला येतं. बघा शब्द एकच आहेत पण त्यांचे अर्थ किती होत आहेत बघा. He never learns from his mistake mistake from his mistake. Okay, त्यानंतरची पहा, आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्याने माझी विनंती मान्य केली. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्याने माझी विनंती मान्य केली म्हणजे surprisingly Comma he accepted my request. त्याच्यानंतर आहे, खरं सांगतोय मला त्याबद्दल काहीच माहिती नाही. खरं सांगतोय मला त्याबद्दल काहीच माहिती नाही. Truthfully, I don't know anything about it. I don't know anything about it. त्यानंतरचं, दुर्दैवाने बुद्धी आणि सौंदर्य सहसा एका ठिकाणी असत नाही. अनफॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली ब्रेन्स आणि good look good looks don't usually go together. पहा त्यानंतरच्या वाक्यरचना, गंभीरपणे सांगतोय मला ही नोकरी आवडत नाही. गंभीरपणे सांगतोय म्हणजे सिरियसली I am telling की मला ही नोकरी आवडत नाही. बघा, seriously I don't like this job. बघा किती शब्द आहे. हा शब्दांनीच तुमची इंग्रजी काय होणार आहे, वाक्य परिपूर्ण होणार आहे. नाहीतर तुमची नेहमी कसरत होणार की बाबा ह्याच्यासाठी तुम्हाला काय शब्द वापरायचा आहे, आणि तुम्ही एका दिवशी गडबडणार आणि नंतर तुम्ही इंग्रजी बोलायचं लिहिण्याचं सोडून देणार. बघा हे शब्द पाठ करा किंवा ह्या वाक्यरचना पाठ करा, आहे तसं बोला, म्हणजे काय होईल की जेणेकरून तुम्हाला इंग्रजी बोलण्याची सवय होऊन जाईल आणि दुसरी गोष्ट की तुमचं पण एक छान तुम्हाला कमांड येऊन जाईल. व्यावहारिक दृष्टीने बोलायचं तर रात्रीतून अब्जाधीश होणं जवळजवळ अशक्य आहे. व्यावहारिक दृष्टीने बोलायचं तर रात्रीतून अब्जाधीश होणं जवळजवळ अशक्य आहे. Practically speaking, it is nearly impossible impossible to become a billionaire overnight. खरं सांगायचं तर किंवा प्रामाणिकपणे सांगायचं तर मी या सन्मानास पात्र नाही. रिअली स्पीकिंग, रिअली स्पीकिंग किंवा honestly speaking, I don't deserve it. I don't deserve his honour. ढोबळमाने सांगायचं तर मुंबई इथून एक हजार किलोमीटर दूर आहे. ढोबळमानाने सांगायचं तर मुंबई इथून एक हजार किलोमीटर आहे. रफली speaking, Mumbai is one thousand kilometre from here. बघा, आता शेवटची वाक्यरचना. कायद्याच्या दृष्टीने बोलायचं तर हा गंभीर गुन्हा आहे. म्हणजे legally speaking this is not a serious crime. बघा, या सेशनमध्ये हे शब्द तोंडपाठ करा, लिहून काढा आणि आहे तसेच ह्या वाक्यरचना बोला, म्हणजे तुमच्या जिभेला सळ म्हणजे सराव होऊन जाईल. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असं आपण असेच वाक्यरचना करू की त्याचा आपण नेहमी चुकीचा अर्थ समजतो. पहा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.